Hi, good morning. नील नील पण उठलेला आहे बघा. नीलची आत्ता झोप झाली. आज नीलला सुट्टी आहे, हो की नाही?
क्योंकि आज आज पिकनिक होती, पण मी नाही जाणार, क्योंकि मला पिकनिक मध्ये लागले ना पहिलं सूर्यदत्तामध्ये स्कूलमध्ये मला, म्हणून मी नाही चालत.
मम्मी नाही पाठवत म्हणून ना. तर आज मस्त पैकी फन होणार आहे, एन्जॉय. आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत.
मम्मी बनवणार आहे व्हेजिटेबल पोहा आणि फ्रेंच फ्राईज.
हा, आधी आधी ब्रेकफास्टला व्हेजिटेबल पोहा बनवूया.
आणि दुपारी फ्रेंच फ्राईज बनवूया.
आणि अजून काही छान छान बनवणार आहेत आम्ही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, आधी तू ब्रश करून घे. चल, तुला मी ब्रश देते.
तू लावलंच नाही मम्मीने.
हे घे. <laughs> चल, तोपर्यंत तू व्यवस्थित ब्रश करून घे, तोपर्यंत मी
मम्मी तुला दाखवते पोहा, व्हेजिटेबल पोहाची बॉक्स.
घे. तू व्यवस्थित ब्रश कर. तर चला, थंडी खूप आहे माहितीये का? तुमच्याकडे थंडी आहे का? तर मी अर्धी तयारी केलेली आहे, तुम्हाला दाखवू शकते. बघा, कॅरेट कट केले, दोन कांदे घेतलेत मस्तपैकी, हा वाटाणा घेतलेला आहे आणि बटाटो कट करणार आहे मी. आणि हा आला, <laughs> पळून गेला. तर चला, हे सगळं व्यवस्थित मी कटिंग करते आणि दाखवते तुम्हाला. आधी ऑनियन पण घेऊया कट करून. छोटा छोटा बटाटा पण कट करून घेऊया मस्तपैकी आणि साईडला पाण्यामध्ये ठेवून देऊया. तर मी बटाटा पण कट केलेला आहे. तर बघू शकताय, कढाई गरम व्हायला ठेवून त्यामध्ये तेल पण गरम झाले की मी शेंगदाणे टाकलेले आहेत. तर आता हे मस्तपैकी भाजून घ्यायचे आपल्याला आणि मग नंतरच बाकीचं सगळं सामान टाकायचं आहे. तर सामान बघू शकताय, हे कॅरेट आहे, एक हिरवी मिरची आहे आणि हा आहे कांदा आणि हा आहे बटाटो कट करून घेतलाय. तर हे पाण्यामध्ये ठेवलाय मी थोडा आता. तर चला, आता आपण करूया कुकिंग पोह्याची. दूध घेऊन आलोय आम्ही फिक्स. आता नील चाललाय, गेला तर.
हो, तिसऱ्या वर यायचं असतं, पळून जायचं गेला आतमध्ये. तर मस्तपैकी असं ते शेंगदाणे पण झालेले आहेत, बघू शकता. जिरा टाकलाय, जिरा टाकला की तर बघू शकताय मस्तपैकी कॅरेट पण आपलं फ्राय होत आहे ह्यामध्ये. तर लगेच आपल्याला हा बटाटो पण आहे ना तो टाकून द्यायचा आहे. ह्याचं पाणीच काढलं साईडला आणि मस्तपैकी टाकून देते बटाटो. बघू शकता आत्ताच काही एवढं टाकलं पण नाही जास्त, तरी कलर किती छान दिसतोय बघू शकता. मस्तपैकी राहिलं होतं हे टाकलं. ह्याला व्यवस्थित कुक करायचं छान. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे कसं ह्याला चव लागेल. थोडंसं अजून नंतर पण टाकायचं, त्यामुळं आत्ता एवढं जास्त नाही टाकायचं. मला तो 1-2 मिनटं आपण ह्याला झाकून ठेवूयात, जेणेकरून बटाटा कच्चा राहणार नाही. नंतर झाकून ठेवूया. आता हे प्रोसेस झाले ना की आपण पोहा वॉश करून घेऊया. तर बघा मी याचं झाकण पण काढलंय आणि बघते मी की बटाटा थोडा तरी शिजलाय का. हा शिजलेला आहे. अजून कॅरेटसोबत अजून शिजवावं लागेल, त्यामुळे शिजवलं होतं. तर आता मटर टाकून घेते, कारण ह्यांना पण शिजायला वेळ लागेल ना. ह्यांना मस्तपैकी शिजत घालूया अजून थोडंसं झाकून 1 ते 2 मिनटं, जास्त नाही. मटरचा कच्चेपणा जाईल असं एवढंच. तोपर्यंत मी इकडे मस्त आपली चाय पण ठेवलेली आहे विलायचीवाली, उकळते मस्तपैकी. तोपर्यंत हे पण बनतंय. आता फक्त आपल्याला कांदा टाकायचा आहे. पोहा तर मी वॉश करून ठेवलेला आहे, बघू शकता पोहा. तर मी काढले 1 ते 2 मिनिटांनी, तर बघू शकता हे पण असं झालेलं आहे. आता फायनली आपण ह्यामध्ये ॲड करूया कांदा.
मस्तपैकी हलवून घेऊया. कांदा थोडासा आधी पण टाकू शकता तुम्ही, जेव्हा बटाटा टाकलाय. जर ज्यांना कच्चा असं नॉर्मली आवडत नसेल तसं त्यांनी टाकू शकतात. थोडासा कच्चा असेल ना तर करपत नाही आणि थोडासा गोड गोडपणा असा वाटत नाही कांद्या म्हणजे पोह्यामध्ये, त्यामुळे मी थोडासा वरूनच टाकते असा. आणि लगेच हिरवी मिरची पण टाकून देऊया. स्पायसी तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही टाकू शकता. आता एक मिनटं थोडासा फुल गॅस ठेवते, लोवरतीच होतं. मस्तपैकी फ्राय होऊ द्यायचं त्याला छानपैकी. तर हे आपलं मस्तपैकी 1 मिनिटाच्या आत झालेलं आहे. एकदम तेल सोडलंय. तुम्ही कांदा पण बघू शकताय, थोडासा कलर बदललाय कांद्याचा, पण कच्चापणा गेलेला आहे मस्तपैकी. तर आता आपण थोडीशी हळद टाकून घेऊया कलरसाठी, एकदम थोडीशी टाकायची. हळदीचा पोहा एवढा चांगला नाही लागत, नॉर्मल हळद टाकायची, खूप छान कलर पण येतो आणि खायला पण खूप छान लागतो. तर मी हा पोहा मस्तपैकी असं करून घेतला आहे सुट्टा सुट्टा. तर मी आता हा ॲड करते. पोह्याला खूप वेळ जास्त पण असं भिजत घालून ठेवायचं नाही, मग कोरडा होतो आणि आज उशिरा पण नाही, पाणी चिपचिप होऊन जातो. एकदम मीडियम टायमिंग जसा असेल तेव्हा भिजवायला घ्यायचा. बघू शकता कलर किती छान आहे आपल्या पोह्याचा. वाव, मी व्यवस्थित सगळीकडून हलवून घेतलेला आहे. आता थोडं 2 मिनिटं झाकून ठेवते त्याला. तर फायनल बघू शकता पोहा रेडी आहे, चहा पण रेडी आहे मस्तपैकी. आता मी घेते खायला. चला बघा किती छान आपला पोहा झालाय. आणि हा आहे एका साईडला इथे कांदा, दही सोबत तुम्ही खाऊ शकता मस्तपैकी. तर बघा रेडी आहे आपला हेल्दी पोहा. आवडतो का तुम्हाला? मला नक्की सांगा. तर मस्तपैकी हे नीलला मी दिलेला आहे. नील खा. थोडं छान ब्रेकफास्ट बनवलं तरी तुला ते खायचं. चल.
छान आहे. तर चला आता नाश्ता करून घेऊया. चला मी आता ट्राय करते. मस्त हा बाईट घेतला, दही घेतलं, मस्त त्यावरती टाकला हा कांदा आणि हा बाईट चालला आता खायला.
आज मी असं खातो, त्याला अर्धा चटणी खातो खूप.
बघू.
कांदा घ्या, एक कांदा असा घ्यायचा, असं बघा.
कसा बघू?
आणि डायरेक्ट असं करायचं आणि मळी करायचं आणि मग ह्याच्यावर थोडं पोहे.
कांद्यावरती पोहे घेऊन खायचे. वा.
म्हणजे कांद्यालाच नाही खायचं, पोहे खायचे परत घेतो.
कस नंबर.
कांद्यासोबत त्याच्यापेक्षा लय नंबर. 2 नंबर, 3 नंबर आहे मम्मी, 3 नंबर, 3 नंबर, 3 नंबर आहे.
मस्त थंडीच्या दिवसामध्ये असं गरम गरम नाश्ता करायचा आणि खायचा. एकच नंबर. आणि काय ह्याचं चाललं होतं, हे डेकोरेशनसाठी ठेव म्हणून.
ते जास्त मसालेदार.
मला नाही आवडत असं.
मसाला आहे खूप बाबा, खूप चांगले आहे टेस्टी मसाला.
तू खा आधी, चल पोहे ते नंतर खा. चला आता सगळं आवरून घेतो आम्ही, ब्रेकफास्ट करतो. आणि आता आम्ही दुपारी काय बनवणार ते पण दाखवतो. तर चला. तर सगळी नीलची आहे की फरमाईश, नीलच्या पप्पाची आता थंडी पडली तर हळदीचं दूध द्यायचं आहे म्हणे. आता मस्तपैकी दूध गरम झालेलं आहे, बघू शकताय. आता मी थोडीशी हळद घालणार आहे यात.
मी टाकणार मम्मा.
हात नाही ना जाणार आहे ते व्यवस्थित, तर मला काढून देशील थोडीशी एकदा. ओ हो हो, खूप झाली एकदम असं छोटीशी छोटीशी. नाही नील, खूप झाली. हा घे आता.
इथे काय बस?
बस बस. तर हळदी टाकून झाली.
इतक्या अजून हळदीच्या खूप कमी झाली.
नाही नाही, खूप झाली आता.
एक चम्मच हळदी.
तर इथं आता ह्याला 2 मिनिटं शिजत देऊ. तर इथं वरण पण शिजलंय आपलं दूध आणि इथं पण आपली व्हेजिटेबलची भाजी सुरू आहे. आलू, आलू नाही आहे, सॉरी, वांग, फ्लावर आणि वाटाणा ह्याची भाजी फ्राय करायला ठेवली. आता ग्रेव्ही करायची थोडीशी. मस्तपैकी पीठ पण घेतलंय मी मळायला आता. तर आता मी हे सगळं स्वयंपाक वगैरे करून हे क्लीन करून करून खूप आता राडा झाला आहे. तर सर्वात आधी हे दूध बघू शकताय बनत आहे, तर मी हे आता देणार आहे. आजचा ब्लॉग ओनली फुडीच होणार आहे. तर हे बनेपर्यंत मी ग्लास काढते. तर बघा, दूध पण रेडी आहे. थोडंसं थंड झालं, नंतर मी देते ह्या दोघांना प्यायला. नील, हे रे.
तर तुम्ही बघू शकताय, जेवण वगैरे बनवून झालं आहे माझं सगळं, पण हे सगळा राडा मला आवरायचा आहे अजून. तर आता हे खूप आहे, तर मी आता हे क्लीन करून घेते. बघू शकता कसं आहे. तर आता मी क्लीन करून घेणार आहे. थंडीचा खूप खूप राडा होतो रे बाबा हे असा.
तर मस्तपैकी सगळं क्लीन झालं आहे माझं करून, बघू शकताय. ते छान असं किचन मी क्लीन केलं आहे. तर हे सासूबाईंनी पोळपाट बेलणं आणलं नवीन, ते पण नवीनच होतं, पण हे खूप मोठं आहे, नाही आवडलं मला. खूप छान आहे.
आणि हे तुम्हाला माहित
खूप आवडलं मला.
अजून काय आणलं का माझं?
तर हे नील चाललंय खेळायचं, ॲव्हेंजर्स वगैरे सगळं काढून खेळत बसलाय. आता आंघोळ करायची नील. आंघोळ म्हणलं की असं होतं. तर आता मस्तपैकी आम्ही करणार आहोत आंघोळ. पाणी ठेवते तोपर्यंत खेळ, ओके. तर आता काम वगैरे सगळं झालेलं आहे आणि नीलचं जेवण पण झालं आहे दुपारचं. तर आता मी जेवण करणार आहे. तर चला जेवण करूया. हे आहे दुपारचं जेवण, चपाती, वांग, त्याच्यासोबत आहे वाटाणा आणि आणि हे सॉरी विसरले काय, <laughs> कोबी, वरण भात. आणि हे आहे मस्तवालं गावाकडचं लोणचं, असं खूप छान असतं. <laughs> हे बघू शकता कसं आहे, एकच नंबर. हे वरण भातासोबत खायला खूप मस्त लागतं. तर चला जेवण करूया आता आपण. मला खाली बसून जेवण करायला खूप आवडतं. फर्स्ट बाईट आपण वांग्याची घेऊया, ह्या भाजीची.
तर या तुम्ही पण जेवायला, मी पण जेवण करते. हे लोणचं ना आंबट आंबट मस्त लागतं. विकतच्या लोणच्यापेक्षा खूप छान असतं. मला खूप आवडतं हेच. वांगे, चिकन लेग पीस, एक तंगड़ी वाली मुर्गी इसका नाम है. वरण भात. लोणचं घेऊया. मस्त. तर चला आता मी जेवण करते. तर आता मस्त सगळं आवरून झालंय. तर नील आता
क्लासला जाणार आहे मी आता. नंतर मम्मी पिझ्झा मागवणार पप्पा, म्हणजे नंतर पैसे देणार तर पप्पा.
हो.
आणि मी तेव्हा येणार घरी, तेव्हा येणार पिझ्झा.
ओके, तर चला आता नीलला क्लासला सोडून येऊया. चल.
मग पकडून ठेवू काय तिथपर्यंत.
ओके, डोर ओपन केलाय आणि आता नीलू दादा निघलाय बाहेर, चप्पल घालतोय. चला तर मी पण आता चप्पल घालते. पकडायचं तुला फोन? आता हा पकडणार आहे म्हणे फोन.
तर चला मम्मी लॉक लावून.
लॉक नाही, फक्त हे करून घेते कारण पप्पा घरीच आहेत ना. दिसेल का तरी काय दाखवते तो? मी दाखवते तुला इकडं. चल भाई.
मला दिसायला असं असं थांब ना, असं बघ, असं पकडायचं, असं पकड, तिकडून तिकडून पकड.
तर मी नीलला सोडून वगैरे आले आणि थोडंसं झोपले होते. तर नीलचा पिझ्झा आता आलेला आहे, आत्ताच घेतलाय मी. तर बघू शकता नील पण येईल, त्याला खूप हे असतं. बघू शकता आत्ताच पिझ्झा आलाय. पिझ्झाचा बेलने मी उठले, नीलचे पप्पा त्याला घ्यायला गेले. आला असेलच तो आता, येईलच 2 मिनिटात.
खा.
पहिलं चीज का?
अच्छा.
म्हणजे पनीर आणि हे मिरची.
हा ना, पनीर पण काढून टाकतो काय तू? हे असं बघ, सगळं काढतो.
मला पनीर नाही.
बॅक म्हणे.
पनीर नाही आवडत.
फक्त चीज आणि हे मैद्याची रोटी खातो हा फक्त, है ना?
सॉस असतं ना पण. हे काय ना मिरची.
तर आता मी बघते, मिरची काढ रे. शिमला मिरची आली. तर हा मस्त पैकी आहे पिझ्झा, तर खाऊया आपण.
मला काय वेळ भेटायलाच नाही बाबा, क्योंकि मला काढावं लागायला.
मस्त आहे.
छी.
छी म्हणून फेकतो तो. तर इकडे चाललंय पिझ्झा पार्टी.
बघा पप्पा, खा तुम्ही हे. पप्पा, हे वाला पिझ्झा खा.
काय आता काढून खाणं?
घ्या तर.
नको नको, राहू दे आता. ठेव.
टेस्टी पप्पा सर, मी सांगितलं.
मस्त आहे.
तिकडं भेटले.
काय खाणार तू आता? बघू कसा खाणार. फक्त सगळं ते काढून ठेवलं, चीज खातो.
सॉस, चीज आणि तो काय म्हणतात ते पिझ्झा मधला.
ओके, तर चला आता बाय बाय करा.
बाय.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. फ्रेंच फ्राईज राहिलेत बनवायचे, तर आता फ्रेंच फ्राईज उद्या, कारण आज पिझ्झा मागवलाय, फ्रेंच फ्राईज मी उद्या बनवन. तर चला भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये एखाद्या, पर्यंत बाय बाय.
पप्पा, पिझ्झा मागवला खरं ना?
नाही खोटं, तुला फक्त क्लासला पाठवायचंय. येडा आहे का? चल ना, मस्तपैकी गाईजला पण दाखवतो पिझ्झा खातोय फ्रेंड्सला.